नमस्कार, आपण पाहताय आणि ऐकताय आपल्या अण्णा हे यूट्यूब चॅनल. मी गणेश तुकाराम शिंदे आपण सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. काल दुपारी धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर तालुक्यातील केशेगाव शिवारात एक दुर्दैवी अशी घटना घडली. अतिउच्च दाबाच्या वाहिन्या, दोन वाहिन्या जिथून जातात त्या दोन वाहिन्यांच्या मधोमध असलेल्या एका शेतकऱ्याची, साखरे नावाच्या शेतकऱ्याची विंधन विहीर तिथं आहे. त्या विंधन विहिरीतील बोर जी पाणी उपसा करणारी मशीन असते ती तिच्यात बिघाड झाला आणि मग साखरेंनी हा बिघाड दुरुस्तीसाठी कपीवाल्या फुलारी यांना तिथं बोलावून घेतलं. बोरमधील मोटार काढण्यासाठी फुलारींनी कपी तिथं आणली. कपी कपी लावून बोरमधील मोटार उपसण्याचं काम सुरू झालं आणि त्या कपीला लोड सहन न झाला तर ती उच्च दाब असणाऱ्या वाहिन्यांच्या खांबावर पडू नये यासाठी काळजी पण हे शेतकरी घेत होते, परंतु त्यांचा तिथेच घात झाला. कप्पीचा कप्पीला तोल राहिला नाही आणि कप्पी त्या उच्च दाबाच्या तारातून जिथून विद्युत प्रवाह वाहत होता त्यावर कप्पी जाऊन आदळली आणि लागलीच त्यात करंट उतरला आणि त्या करंटमुळे काशीम फुलारी, त्यांचा मुलगा फुलारी आणि शेतकरी नागनाथ साखरे आणि त्यांचा मुलगा रामलिंग नागनाथ साखरे चौघेही जागीच ठार झाले. दुपारी दीडचे दीड ते दोनच्या सुमारास नळदुर्ग पोलीस स्टेशनच्या हद्दीत असलेल्या केशेगावच्या शेतशिवारात घटना घडली होती आणि दोन बापलेकांच्या जोड्या त्यात मृत्युमुखी पडल्या.
जे काशिम फुलारी कपीचं आणि तिथून त्यातून उचलण्याचं काम करतात, त्यांचा मुलगा दहावीत शिकत होता आणि शनिवारी त्याला लवकर शाळा सुटल्यामुळं त्याच्या आईनं वडिलांना डबा द्याय पोच करण्यासाठी त्याला त्यांच्याकडं पाठवलं आणि वडिलांना जेवण घेऊन आलेला काशिम फुलारी यांचा चिरंजीव रतन फुलारी हा त्या विजेचा शॉक लागून मृत्युमुखी पडला. नागनाथ साखरे आणि त्यांचे चिरंजीव रामलिंग नागनाथ साखरे हे आपल्या शेतातील उपनलिकेतील विद्युत पंप बिघाड दुरुस्त करण्यासाठी म्हणून उपनलिका ते काढणाऱ्या काशिम आणि त्यांच्या सहकार्याला त्यांनी बोलवलं होतं आणि ते तिथं उपस्थित होते आणि या दोन्ही बाप लोकां लोकांच्या जोडींचा काल तिथं दुर्दैवी अंत झाला. त्यामुळं संपूर्ण केशेगाव गावात आणि आसपासच्या शिवारात शोककळा पसरली. घटनेचे खबर मिळताच नळदुर्ग पोलीस स्टेशन पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. तेथे घटनेचा मग त्यांनी गुन्ह्याची नोंद केली, तिथली पंचनामा केला आणि मग दोन्ही प्रेत शवविच्छेदनासाठी पाठवले. या दुर्दैवी घटनेबद्दल पूर्ण तुळजापूर तालुक्यात हळहळ करण्यात येत. आता पुढं हे असं काही घडू नये यासाठी शेतकऱ्यांनी काळजी करावी असं लोकांचं म्हणणं आहे. ला लातूर ते मुंबई हे अंतर कमीत कमी वेळेत पार पडावं म्हणून महाराष्ट्र शासनानं जनकल्याण हा लातूर ते कल्याण महामार्गाला विधान विधिमंडळात मान्यता दिल्याची घोषणा केली होती. परंतु हा मार्ग कसा व्हावा याबाबत या मार्गाची आखणी करताना याच्या अगोदर पण काही कुणी का त्याच्याबद्दल मागणी केलेली होती का नव्हती, किंवा हा असा मार्ग होईल असं शासनाने जाहीर केल्याचं दिसून येत नाही. येत नसल्यामुळं आता हा मार्ग जाहीर झाल्यानंतर धाराशिव आणि बीड जिल्ह्यात आता कल कलगीतुरा रंगतोय की काय असं वातावरण तयार झालं आहे. कारण शासनानं जो हिवाळी अधिवेशनात विधिमंडळात हा मार्ग मंजूर केला, त्या मार्ग हा मार्ग बद बदलापूर कल्याण, माळशेज घाट, अहिल्यानगर पुणे पुणे जिल्ह्याचा काही भाग, अहिल्यानगर जिल्ह्याचा काही भाग आणि जामखेड, मांजरसुंबा, केज, लोखंडी सावरगाव, लातूर असा मार्ग असेल असं असल्याचं सांगितलं जातं. मात्र त्यानंतर ह्या मार्गाची घोषणा झाल्यानंतर धाराशिव जिल्ह्यातील विद्यमान आमदार डॉक्टर प्राध्यापक तानाजी सावंत, धाराशिव कळंबचे आमदार कैलास गाडगे पाटील, खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर, माजी आमदार राहुल मोटे, माजी आमदार दयानंद गायकवाड आणि माजी आमदार वैजनाथ शिंदे आदी मंडळींनी हा मार्ग जामखेड, खर्डा, ईट, पारा, लाखनगाव, कळंब, शिराढोण, रांजणी, जवळ जोडजवळा, भिसेवाघोली, लातूर असा जावा अशी मागणी केली आहे. परवा तर भाजपचे आमदार माजी मंत्री आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी एम एम आर डी एचे मुख्य अभियंता यांची भेट घेऊन त्यांना हा मार्ग कसा योग्य आहे आणि असाच हा मार्ग असावा की ज्यामुळं एकूण अंतर साठ सत्तर किलोमीटर कमी पण होईल, इंधनाची बचत होईल, हा मार्ग महामार्ग बनवण्यासाठी पैसा कमी लागेल, सर्व पटवून दिल्यामुळे हा मार्ग असाच होईल अशी सर्वांची धारणा होती. मात्र हा महामार्ग जाहीर का झाला त्यावेळेस कोणी काही याच्यावर हा मार्ग कसा आणि कुठून असेल यावर याबद्दल काही चर्चा झालेली नव्हती आणि मार्ग जाहीर झाल्यानंतर मात्र यावर वाद निर्माण झाला आहे आणि दोन्ही जिल्ह्यातील म्हणजे धाराशिव आणि बीड जिल्ह्यातील राजकीय नेते मंडळी आपापल्या परीनं हा मार्ग कसा असावा हे सांगून हा मार्ग असाच व्हावा असा आग्रह धरत असल्यामुळं हा महामार्ग तयार होण्याच्या आधीच वादात सापडला आहे एवढं मात्र नक्की. आता यावर काय तोडगा राज्य शासन काढतं, कोणाला शांत बसवतं आणि कोणाला कोणाची समजूत घालण्यात शासनाला यश मिळतं हे येणाऱ्या काळातच कळेल. आपण आज इथंच थांबू. तुम्ही आपल्या हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण. धन्यवाद.